जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय आप्पासाहेब नामद यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेण्याची मागणी. जत विधानसभा निवडणुकीत भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा विजय झाल्यानंतर त्यांनी विधान परिषदेची सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने ही जागा रिक्त झाली आहे. या रिक्त जागेवरती जत तालुक्यातील लिंगायत समाजाचे भाजपचे ज्येष्ठ नेते व सांगली जिल्हा भाजपचे सरचिटणीस माननीय आप्पासाहेब नामद यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात यावी व त्यांना आमदार करावे अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. माननीय आप्पासाहेब नामद यांच्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जत तालुक्यात लिंगायत समाजात धार्मिक सामाजिक कार्यात त्यांचा मोठा प्रभाव आहे. उमराणी येथील श्री धनम्मा देवी ट्रस्टचे ते चेअरमन आहेत. उमराणी ग्रामपंचायत व विकास सोसायटी त्यांच्या ताब्यात आहे. तसेच बिळूर मतदारसंघात त्यांची पत्नी मंगल नामद ह्या पाच वर्षे जिल्हा परिषद सदस्य म्हणून अतिशय चांगली कामगिरी केलेली आहेत. बिळूर मतदारसंघात त्यांचा मोठा प्रभाव आहे. भाजपा जनसंपर्क वाढवण्यात युवा वर्गात ते सध्या प्रचंड लोकप्रिय आहेत. त्यामुळे त्यांना विधान परिषदेवरती आमदार घ्यावे अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.